Zee twenty four news.
टेंभुर्णीकरांना ग्रामपंचायतीवर भरोसा नाही का? पाण्याचा प्रश्न पेटला. ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला दिला पाच दिवसाचा अल्टिमेटम. पाण्यासाठी तीव्र आंदोलनाचा इशारा. पहा झी ट्वेंटी फोर न्यूज वर. ग्रामपंचायतीवर अविश्वास, जनतेमध्ये रोष. ग्रामपंचायतीने दिले पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन. पहा फक्त झी ट्वेंटी फोर न्यूज.
आपण पाहता Zee twenty four news. Jafrabad तालुक्यातील टेंभुर्णी ग्रामपंचायतमध्ये महिलांनी या ठिकाणी घेरावबंदी केलेली आहे पाण्यासाठी. पाण्याचं जे संकट आहे ते संकटला पूर्ण करण्यासाठी किंवा ते सोडवण्यासाठी सर्व महिला या ठिकाणी या ग्रामपंचायतमध्ये हजर झालेले आहे. आणि त्याचबरोबर वाचनालयाचे अध्यक्ष रावसाहेब अंभोरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची आपण आज म्हणजे टेंभुर्णीला जी पाणी जलसंकट आहे त्या संकटाविषयी आपण जाणून घेणार आहोत.
आपल्या टेंभुर्णी ग्रामपंचायतच्या वतीनं मुद्दाम होऊन या टेंभुर्णीकरांच्या महिलांना पाण्यासाठी भटकंती करायला लावण्याचा हा हेतू आहे. याचं कारण आम्ही परवाला सोमवारी जीवरेखा येथील धरणामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी भारत निर्माणच्या विहिरीला पाणी आहे, एम आर एचच्या विहिरीला पाणी आहे आणि त्या ठिकाणी जनरेटर जनरेटर सुद्धा उपलब्ध आहे. ठीक आहे, तळ्याच्या खालची जी विहीर आहे ती खोदकाम चालू आहे, आम्ही ते समजू शकतो. परंतु भारत निर्माणच्या विहिरीला पुष्कळ पाणी असताना, एम आर एफच्या विहिरीला सुद्धा पाणी पुष्कळ असताना आपण यांना विनंती करू लागलो, टेंभुर्णी ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांना विनंती करतो का बाबा आम्ही चार तारखेला या पाण्यासाठी रस्त्यावरती गाव गाव बंद करून रस्ता रोको आंदोलन करणार होतो, परंतु आम्हाला एक दिशा दिली गेली, आम्हाला एक आश्वासन दिलं गेलं की लवकरच आम्ही दोन टँकर मिळालेले आहे, लवकरच आम्ही पाण्याची सुविधा करू, पंधरा दिवसावर तुम्हाला पाणी आणू. याची सुद्धा आपल्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. परंतु ज्या टायमाला आम्ही टेंभुर्णी सोमवारी तुम्ही सगळे पत्रकार होता, ग्रामपंचायतचे काही सन्माननीय मेंबर आणि उपसरपंच हे मंडळी सुद्धा होता, या ठिकाणी त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, धरणामध्ये पाणी पुष्कळ आहे. त्यानंतर भारत निर्माणची जे पाणी पुरवठा मुख्य जी पाईपलाईन आपल्याला जी चालू आहे त्या विहिरीला भरपूर मुबलक पाणी आहे. त्याच्या बाजूलाच ग्रामपंचायतला एम आर एच मध्ये जी विहीर घेतलेली आहे त्याला सुद्धा भरपूर पाणी आहे. दोन महिने काही झालं, चारच्या मोठ चार मोटर सुद्धा कधी टाकल्या तरी त्या ठिकाणचं पाणी हलू शकत नाही, एवढं पाणी त्या तळ्या आपल्या पाणी पुरवठा विहिरीमध्ये आहे. परंतु ग्रामपंचायतला आम्ही विनंती केली, बार बार विनंती केली की तुमच्याकडे चौदा वित्त आयोगाचा पैसा पडलेला आहे, या पाणी टंचाईच्या काळामध्ये या वीस हजार लोकवस्तीच्या गावातल्या महिलांना पाण्यासाठी घोटघोट पाण्यासाठी जर भटकंती करावं लागत असेल त्या ठिकाणी तुमचा बँकेमध्ये जर पैसा पडत असेल तो का पैसा जाळाचा का आपल्याला, त्याच्यातला पैसा काढावा डिझेलला खर्च करावा, शासन जेव्हा देईल तेव्हा देईल, पण या महिलांच्या पाणी त्या साडीला महिलांना पाणी पाजावं, या गावाच्या लोकांना पाणी पाजावं. मी विनंती करतो ग्रामविकास अधिकारी शेळके साहेबाला, सरपंच साहेबाला, त्यांच्या सन्माननीय मेंबराला हात जोडून विनंती करतो, या दोन चार दिवसामध्ये तुम्ही जर हा प्रश्न मिटवला नाही तर संबंध महिला या ग्रामपंचायतवर गाडगं मडके घेऊन या ठिकाणी आंदोलन करू. चाहे आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर तरी आम्ही मागे पुढे हटणार नाही, परंतु पाण्याचा प्रश्न आहे. आम्ही हात जोडून विनंती करतो, शासनाला सुद्धा विनंती केली, आम्ही कलेक्टरला सुद्धा विनंती केली, आम्ही शिवला सुद्धा विनंती केली, बीडीओला सुद्धा विनंती केली, तहसीलदार साहेबाला विनंती केली, एसडीएम साहेबाला विनंती केली. आम्हाला त्यावेळेस दोन टँकर दिले गेले, दोन टँकर दिले गेले. त्या दोन टँकरची सुद्धा आज दशा अशी झालेली आहे तर ते पाणी सुद्धा आपल्याला वेळेवर मिळत नाही. दोन टँकर येऊन जर पाणी मिळत नसेल तर ही शोकांतिका आहे.
हा सांगते, दत्तानगरला पाणी सोडेल आहे फक्त, पण दोन महिने काही पाणी येत नाही. आधीच तर काळ पाडा येतं, खावा पोटाला कधी पाणी इकत घ्यावा.
ठीक आहे, आपण कुठे राहता?
दत्तानगरला.
दत्तनगर.
हा.
ठीक, तुम्हाला किती दिवसांनी या ठिकाणी पाणी या ठिकाणी उपलब्ध होत आहे?
एक महिना
एक महिना महिन्यापासून पाणी तुमची अडचण
जास्त झाले महिन्याच्या आमच्याकडेच नाही, एक महिन्यापासून पाणी नाही, पैसे देऊन गेले.
सर्वांची व्यवस्था तीच आहे. आणि बोला,
सर, दोन महिने झाले पाणी नाही, पाणी टंचाई. आम्ही मेंबर लोकांनी सरपंच लोक निवडून कशासाठी देतो? फक्त आम्ही महिला बाया वर्ग आम्ही फक्त पाण्यासाठी देतोय. संडास बांध बांधायची योजना काढल्या, कशासाठी काढल्या? संडासमध्ये पाणीच नाही तर संडास कुठून बांधायचे? संडासमध्ये पाणीच नाही तर संडासमध्ये जायचंच कसं? महिला तर अशा उघड्यावर संडासला जातात, कशामुळे जातात? संडासमध्ये पाणीच नाही त्याच्यामुळे ते उघड्यावर जातात. तिथे माणूस लोक पुरुष जातात आणि महिलाला पाहतात आणि काढून देतात. तिथं कशामुळे जातात? पाणी नाही त्याच्यामुळे जातात. तर सगळी समस्या महिलाची म्हटलं तर पाणीच आहे. आणि आंघोळीला म्हणलं तर पाणीच लागतं, स्वयंपाकाला म्हणलं तरी पाणी लागतं. लहान चिमुकले सोडून सनी, शाळेतले मुलं सोडून सनी सुद्धा पाण्याला जावं लागतं. डबा वेळेवर राहत नाही. आमच्या घरचे लोक कामाला जातात, त्याच्यासाठी पाणी सुद्धा नसतं, स्वयंपाक वेळेवर होत नाही, त्याच्यामुळे पाण्या घरामध्ये वातावरण चिघळत आहे आणि पाण्यामुळेच हे सगळं काय.
सगळं पाण्यामुळेच.
आता आम्ही ह्या विहिरीचं जे डिपनिंग आता ही पंचेचाळीस फूट होती, आता याला आम्ही पं पंचवीस फूट पुन्हा खाली घालण्याचं काम या ठिकाणी आता हाती घेतलेलं आहे. हे क्रेन तुम्हाला सध्या दिसतंय. आम्ही ग्रामपंचायतच्या चौदा वित्त आयोगातून या ठिकाणी पंधरा फूट पुन्हा याच्यामध्ये खोली करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आम्ही सगळं ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य सर्व आम्ही स सगळ्या पक्षाचे कार्य मेंबर जरी त्या ठिकाणी असताना गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी आम्ही कोणतंही राजकारण या ठिकाणी केलेलं नाही आहे, करणार नाही आहे. आणि गावाच्या पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये आम्ही सगळं ताकदीनं गावाच्या पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही पुऱ्या ताकदीनं गावाच्या सोबत आहोत. गावकऱ्यांना आमची विनंती राहणार आहे का तुम्ही या म्हणजे गाव गावामध्ये काही लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून गैरसमज करण्याचं काम लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करताय, त्याच्या त्याला बळी न पडता आमच्या ग्रामपंचायतीवर आमच्यावर विश्वास ठेवा. निश्चितपणानं येणारा चार आठ तीन चार आठ दिवसामध्ये गावाला मुबलक पाणी देण्याचं काम शंभर टक्के आम्ही करणार आहे. त्यामुळे तुम्ही आमच्यावर अविश्वास दाखवू नका.
आज रोजी आमचे जे सर्व सदस्य आहेत, ग्रामसेवक आहेत, आम्ही सर्व मिळून तो इंधनाचा खर्च भागवणार आहेत आणि चरांचा जो खर्च आहे, चर खोदायचा, तो चौदा वित्त आयोगातून आम्ही आमच्या ग्रामपंचायत मार्फत करून लोकांची तहान भागवायचा नक्कीच प्रयत्न करून लोकांना दिलासा द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद सर. खरोखर आज टेंभुर्णीकरणाला जे पाण्याचे अतिशय जलमय संकट या ठिकाणी सोसावं लागत आहे, त्याला कुठेतरी हा विराम मिळण्याची फार आवश्यकता आहे. आणि आज आपण खरोखरच झी ट्वेंटी फोरनं या ठिकाणी प्रात्यक्षिक स्थळ या ठिकाणी नियोजित केलेलं आहे आणि खरोखर या स्थळी टेंभुर्णी ग्रामपंचायत या ठिकाणी काय करत आहे त्याची पूर्ण दक्षता झी ट्वेंटी फोरने या ठिकाणी घेतली. आपण पाहता Zee twenty four news, Fakru Qureshi.
Zee twenty-four News.